जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे बाबासाहेब के सम्मान में, आम आदमी पार्टी मैदान में, बाबा साहब के सम्मान में, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे बाबासाहेब का ये अपना नहीं सहेंगे नहीं. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. बाबा साहब का ये अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बाबासाहेब का ये सम्मान.
संविधानाचा भारत कलाल, भारत कलाल, भारत की शान, हमारी जान, हमारी जान, भारत की शान, भारतीय संविधानाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
में शोर है,
अमित शाह चोर है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
तुमचं जे आंदोलन आहे अमित शहाच्या विरोधात होतं ना?
हो.
पुणे शहराच्या वतीने का दिल्लीच्या?
पूर्ण आम आदमी
शहराच्या.
पुणे शहराच्या वतीने. तुमच्या काय मागण्या आहेत नेमक्या?
आमचं या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपमानकारक वक्तव्य लोकशाहीचं मंदिर ज्याला आपण म्हणतो त्या संसदेमध्ये केलं, या घटनेचा तीव्र निषेध आम आदमी पार्टीतर्फे आम्ही करत आहोत. आणि आमची मागणी आहे की अमित शहा यांनी नैतिकतेला धरून अगदी थोडी जनाची मनाची लाज बाळगून या ठिकाणी त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा, अशी आमची या ठिकाणी आम आदमी पार्टीतर्फे मागणी आहे.
आणखीन काय मागण्या आहेत तुमच्या?
मागणी म्हणण्यापेक्षा खरं सांगायचं तर ही गोष्ट अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारतीय समाजामध्ये चेतना जागवली, सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी त्यांचं एक प्रतिमा आहे आणि त्यांनी काम केलं आणि अशा महामानवाबद्दल जे त्यांच्या मनात असतं ते त्यांच्या ओठावर या ठिकाणी पोटात आलेलं आहे आणि म्हणून त्या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. आणि निषेध तर आम्ही करतोच आहोत, परंतु याही पुढे जाऊन की बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचं ते जे म्हणतात त्याप्रमाणे ही फॅशन नसून सर्वसामान्य लोकांचं ते एक पॅशन आहे आणि ही पॅशन कायम अजरामर राहील या भारतीय जनमानसामध्ये, याबद्दल अजिबात शंका नाही. आणि हे विचार शेवटपर्यंत टिकवण्याचं, ते पसरवण्याचं काम आम आदमी पार्टीतर्फे नेहमी केलं जाईल. आपण जर बघितलं तर सर्वात प्रथम या आवाज दिल्लीमध्ये आमचे नेते अरविंदजी केजरीवाल यांनी या ठिकाणी उठवलेला आहे.
भारतीय संविधान बदलणार म्हणतात, त्याची काय एक ट्रायल आहे काय?
100% ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा प्रवास सुरू आहे, ते अगदी गोलपोस्ट बदलल्याप्रमाणे थोडं थोडं त्या दिशेने जात आहेत. लिटमस टेस्ट घेतल्यासारखे एक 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 टप्पा पुढे जात आहेत. आणि भारतीय संविधान बदलणं म्हणजे काय असं एका रात्रीत होणारी गोष्ट नाही, परंतु टप्प्याटप्प्याने एक एक गोष्ट करत ती सवय लावून घेत आहेत. आणि हा नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण अपमान करून बघू, त्यालाही समाज मनाला आपण स्थिरावू आणि अजून अशा पद्धतीने संविधान बदलण्याची प्रक्रिया निरंतर सुरू ठेवू. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे, परंतु आम आदमी पार्टी याविरुद्ध नेहमीच आवाज उठवत राहील आणि भारतीय जनता पार्टीचे हे षडयंत्र कधीही यशस्वी या ठिकाणी भारतामध्ये होऊ देणार नाही. त्यासाठी भारतीय जनता, आम आदमी पार्टी आणि सर्व आंबेडकरवादी विचारांचे सर्व लोक सक्षम आहेत.
वन नेशन वन इलेक्शन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, तर तुमच्या पार्टीची काय भूमिका असणार आहे?
अहो, भारतीय जनता पार्टीला म्हणावं की त्यांना मागच्या काही ठिकाणी 8 वर्षापासून, 6 वर्षापासून जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका घेता येत नाही, एका टप्प्यात निवडणुका घेता येत नाही. दिल्लीची निवडणूक नको, महाराष्ट्राची आत्ता नको, राजस्थानची याच्याबरोबर नसो, यांना अजून एका राज्याची निवडणूक घेता येत नाही आणि हे म्हणतायत वन नेशन वन इलेक्शन. हे कधीही न घडणारी या भारतामध्ये गोष्ट आहे आणि हे फक्त एक थोतांड आहे.